स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला सगळ्यात आवडता विषय असणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, साऱ्या स्त्रियांची घरातील आवडती जागा म्हणजे स्वयंपाकघर असतं. तर आपण स्वयंपाकघरात जास्तीत जास्त टाईम स्पेंड करतो. तर त्या स्वयंपाकघरात आपण कळत नकळत काही चुका करतो का, हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यामुळेच मी हा आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आपण स्वयंपाकघरामध्ये काय करू नये व काय करावे या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार किचन म्हणजे स्वयंपाकघर हे नेहमी घराच्या आग्नेय बाजूलाच असावे आणि जर तुमच्या घरामध्ये किचनमध्ये जर देवघर असेल तर ते देवघर नेहमी ईशान्य बाजूला, ईशान्येच्या कोपऱ्यालाच असावे. ज्या भिंतीला देवघर आहे त्या भिंतीला शौचालय कधीच असू नये. तुमच्या स्वयंपाकघराच्या बेसिंगचा नळ सतत टिपटिपत असेल, पाणी गाळत असेल तर तो प्रथम दुरुस्त करून घ्या. कारण जेवढी तुमची नळगळती होते, जेवढं पाणी टिपटिप पडत राहतं तेवढी तुमची अधोगती व आर्थिक प्रगती खुंटवते. त्यामुळे स्वयंपाकघरातला किंवा घरातील इतर कोणताही नळ कधीच गळलेला नसावा. तुमच्या देवघरासाठी घरामध्ये इतर कुठेही जागा असेल तर ते तिथे शिफ्ट करावे. कारण किचनमध्ये आधीच स्वयंपाकामुळे तापमान हे तापलेले असते व पूजा घर जर त्याच घरात असेल तर नंतर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यामुळे शक्य तेवढे तुमचे देवघर आणि स्वयंपाकघर एकत्र असणे टाळावे. घरात नेहमी स्वच्छता ठेवावी, कारण तुमची प्रगती होण्यासाठी स्वयंपाकघर हे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या घराची प्रगती ही स्वयंपाकघरापासूनच चालू होते. जर ती तुमची अस्वच्छता असेल तर तो ते अशुभ मानलं जातं. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुमचे जे मेडिसिन्स असतात, औषधे असतात ते कधीच ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमची औषधे स्वयंपाकघरामध्ये ठेवली तर तुमचे आजार वाढण्याचे चान्सेस जास्त असतात आणि तुमचा आजारपणामध्ये खूप सारा पैसा जाऊ शकतो व तुमची आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघरात कधीच तुमचे औषधे असतील ते ठेवू नये. महिला किंवा स्त्रिया अशा असतात की ज्या आपलं मळलेलं पीठ असू द्या, मैदा असू द्या, कणिक असू द्या, आदल्या दिवशी रात्री मळून फ्रीजमध्ये ठेवतात व दुसऱ्या दिवशी त्याच्या पोळ्या बनवतात. तर तर वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत चुकीचं आहे. हे अत्यंत चुकीचं आहेच, पण ह्याचा आरोग्यावर परिणाम देखील होतो व शनी व राहू या यावर त्याचा विपरीत परिणाम होतो व संकटे येण्यास चालू होतात. स्वयंपाकघरामध्ये तडा गेलेल्या वस्तू कधीच ठेवू नये. जसे की कपबशी असतात, पातेले असतात किंवा आपल्या भरपूर काचेच्या अशा गोष्टी असतात की त्या आधीच तडा गेलेल्या असतात, तरीही आपण त्या वापरतो. पण वास्तुशास्त्रानुसार, वास्तूनुसार हे अत्यंत चुकीचं आहे. कारण तडा गेलेल्या वस्तू तुम्ही जर स्वयंपाकघरात ठेवल्या आणि त्या वापरल्या तर तुमचे खूप सारे आर्थिक नुकसान होते, डोक्यावर कर्ज देखील वाढते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या किचनमध्ये किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये शूज किंवा चप्पल घालून कधीच जाऊ नये, कारण याचा स्वयंपाकघरावरती किंवा पूर्ण घरावरती खूप सारा नकारात्मक परिणाम होतो.
असं केल्याने घरामध्ये जंतू व किटाणू येतातच, पण आपल्या आई अन्नपूर्णा मातेचा देखील अपमान होतो. आपण स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवतो आणि तिथे जर आपण चप्पल किंवा शूज घालून गेलो तर पूर्णपणे अन्नाचा व अन्नपूर्णेचा हा अपमान आहे. तुम्ही ह्या गोष्टी स्वयंपाकघरामध्ये टाळल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे सकारात्मक बदल व खूप सारे चांगले परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती मिळेल व त्यांच्या काही चुका ते करणार नाहीत.